चोपडा तालुक्यातील आडगाव रस्त्यावरील लक्ष्मी जिनिंग येथे भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याआधी कलश यात्रेला श्री शिवकृपा जिनिंग येथील मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. या कलश यात्रेत मोठ्या प्रमाणावर महिला भाविक भक्त उत्साहात आणि आनंदमय वातावरणात सहभागी झाले होते. यात्रेचा लक्ष्मी जिनिंग येथे समारोप करण्यात आला. या कलश यात्रेमध्ये कलशधारी महिलांवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
हे जे आता आपण कलश यात्रेमध्ये सहभाग झालेले आहे, तर कसा आनंद वाटतोय, कसा उत्साह वाटतोय?
फार आनंद वाटतोय, कारण भाग्याने आप- आपल्या घरी भागवत कथा येत आहे आणि त्याच्या उत्साह आम्ही सर्व पूर्ण प्रचार केलेला आहे आणि फार आनंद घेणार आहे.
सर्व प्रेमार्थे आले, त्यांचे स्वागत आहे. हमारे यहाँ भागवत कथा हो रही है, उसका बहुत आनंद आ रहा है और जो कलश यात्रा निकली है उसको बहुत ही शानदार रही. अत्यंत हर्ष हो रहा है.
जो हमारे घर भागवत कथा हो रही है, बहुत हमें बहुत आनंद आ रहा है, बहुत एंजॉय कर रहे हैं हम लोग सब, बहुत खुशी हो रही है.
बहुत बहुत आनंद आ रहा है, हमारे भागवत बेटी को बहुत मजा आ रहा है.
सर्व भाविक भक्त व अग्रवाल परिवार यांच्याकडनं हे भागवत कथेचे आयोजन केले गेले. कलश यात्रा ही एक कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात असते, त्या हिशोबाने कलश यात्रा काढून या ब- भागवत कथेचे शुभ कार्याला आज सुरुवात झालेली आहे. एक ते सात तारखेपर्यंत या भागवत ज्ञानगंगेत सगळ्यांनी वाहून घ्यावं आणि याचा लाभ घ्यावा असं सगळं बा आ- आयोजक आणि भक्तमंडळातर्फे मी आपल्या सगळ्या भाविक भक्तांना विनंती करत आहे. एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत ही ज्ञानगंगा अखंड वाहणार असून उद्या दिनांक दोन सहापासून दो दोन आठ दोन आठ दोन हजार तेवीसपासून तर सहा आठ दोन हजार तेवीसपर्यंत दोन ते सहा ह्या वेळेत श्री राजीव कृष्णजी झा मिथिला निवासी यांच्या मधुर वाणीतनं ही भागवत कथा आपल्याला रसपान करता येणार आहे. तरी आपला तालुका पहिल्यापासूनच या भाविक राहिला असून आपल्याकडे बालयोगीजी महाराज यांच्या अ, वाणीतनं आपण नेहमी रसपान घेत असतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आपण पुनश्च इथं भागवत कथेचे आयोजन केलेलं आहे.